त्याचा एकच विषय आहे गेले दोन ते अडीच वर्ष झालं मनोज जरांगी नावाचा बिंडोक माणूस हा असंविधानिक मागणी करतोय आणि संविधानाच्या विरोधात जाऊन घटनाबाह्य आरक्षण मागतोय बघा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट सांगतं सहाशेपानाचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टात जयश्री पाटील तुम्ही बघा त्याच्यामध्ये सांगितलेलं की मराठा समाज हा मागासलेला नाही सामाजिकदृष्ट्या आणि मराठा कुलिनी एक आहे हे समजणं पण आहे याच्या विरोधामध्ये तरी पण जाऊन सरकारने हा जी आर काढला त्या जी आरच्या विरोधामध्ये आज आम्ही धरणे आंदोलन करतोय हा जीआर म्हणजे ओबीसी एसटी एसटीच्या आरक्षणावर गदा आणणारा जीआर आहे आणि आमचं मागे हक्क हिरावून घेणारा हा जीआर आहे त्याच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधामध्ये हे आंदोलन आमचं आहे सरकारला जा येईल तुम्ही हा अन्याय करणारा निर्णय घेतलाय आणि सरकारला जर हे जीआर रद्द करण्यासाठी आम्ही भाग पाडणारच आहोत महाराष्ट्रात ठिकठिकाणी कालपासून धरणे आंदोलन उपोषणे सुरू झालेले आहेत आंतरवाली मराठी सुद्धा चौथा दिवस आहे जी आर नाही रद्द झाला तर आता महाराष्ट्रामध्ये आमच्या साहेबांनी आदेशच दिलेला होता मुंबईमध्ये परवा मीटिंग झाली होती तेव्हा साहेबांनी सांगितलेलं आहे जी आर जर रद्द नाही झाला आपल्या बाजूनी जर निकाल नाही म्हणजे सरकारनी जर तसं निर्णय नाही घेतला पाऊल नाही घेतलं तर आम्ही पूर्ण सगळेजण महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनी ओबीसीच्या बंधू भगिनी सगळीकडे बैठका घेऊन मुंबईच्या दिशेने जाणार आहे आणि मुंबईमध्ये एक मोठा यंदगार मोर्चा येणार आहोत सरकारला धारेवर जाणार आहोत आ, का ते ताईवाडे स्वतः बी आहेत ठीक आहे आणि तायवाडे आम्हाला सांगायचं की तुम्ही पण ज्येष्ठ आहात तुम्ही पण ओबीसी साठी लढतात त्याच्यामुळे आपला एकच नेता आहे छगन भुजबळ साहेब सगळ्यांनी एकत्रित येऊन विनिमय करून उच्च न्यायालयातील ले वकील सुप्रीम कोर्टाचे वकील ज्यांनी बत्तीस वर्ष झालं आपल्या ओबीसी आरक्षणामध्ये काम केलेलं आहे भुजबळ साहेबांसोबत ह्या सगळ्यांचा सा विचार भुजबळ साहेब ह्या दोन दिवसामध्ये करत आहेत त्याच्यानंतर आपण स्टेटमेंट द्यावा सगळं ओबीसी नेत्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळेजण अभ्यास करा त्या शेअरचा ओबीसी बांधवांना सुद्धा आव्हान आहे जी आर मध्ये बघा सरसकट या शब्दाच्या ऐवजी हो तिथे नातेसंबंध आणि तुमच्या गणगोता मधला शब्द टाकलेला आहे नाते संबंधावरून जर तुम्हाला प्रमाणपत्र वाटप होत असतील तर ह्याचा घात झालेला आहे तुम्ही हे सगळे जण जी आर समजून घ्या आणि हैदराबाद गॅजेट हे फक्त गाजर नाहीये त्याच्या खाली शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये तुम्ही वाचा रायवाडे साहेब सुद्धा ह्याच्यावर ऍग्री करतील रायवाडे साहेबांनी वकिलांचा सल्ला घेऊन जर बोलले तर आम्ही सुद्धा रायवाडे साहेबांच्या पाठीशी असतो